सेवानिवृत्त सहाय्यक शिक्षक पांडुरंग आंबी यांचे उपोषण स्थगित. 31 ऑगस्टपर्यंत प्रश्न सोडवण्याचे सीईओ कार्तिकेयन यांचे आश्वासन. 15/8/2024 म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यदिनी सकाळी 9 वाजल्यापासून श्री पांडुरंग भीमू आंबी, वयवर्ष 61, यांना 2 वर्षापूर्वी सेवानिवृत्त होऊनही गेल्या 2 वर्षापासून त्यांना सेवानिवृत्ती वेतन किंवा त्या संदर्भातील सेवाविषयक लाभ जिल्हा परिषद कोल्हापूरकडून दिलेले नाहीत. म्हणून ते व त्यांच्या कुटुंबियांनी सुरू केलेल्या जिल्हा परिषदेसमोरील बेमुदत आमरण उपोषण व धरणे आंदोलनात आज त्यांच्या सोबतीने व त्यांचे नंतर सेवानिवृत्त झालेले इतर 31 शिक्षक व काहींचे कुटुंबीयही आज दिनांक 16/8/2024 रोजी सामील झाले होते. दिनांक 16/8/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हा परिषद कोल्हापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एस कार्तिकेयन यांनी यावर तोडगा काढण्यासाठी शिष्टमंडळाला आमंत्रित केले. या शिष्टमंडळात डॉक्टर मनोहर दादू कोळी, महादेव वक्कळी, पवन आंबी, विकास शिरगावे, अजिंक्य शिंदे, अभिजित राऊत हे चर्चेसाठी गेले होते. सुमारे 1.5 तासाच्या चर्चेमध्ये श्री पांडुरंग आंबी व इतर 31 सेवानिवृत्त शिक्षकांच्या पेन्शन व इतर अनुषंगिक लाभाबाबत चर्चा झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एस कार्तिकेयन यांनी शिष्टमंडळाकडून दिनांक 31/8/2024 पर्यंत या प्रश्नांची पूर्ण सोडवणूक करण्यासाठी वेळ मागितला. त्याप्रमाणे शिष्टमंडळाने वरील वेळेत निर्णय द्यावा, अन्यथा त्यानंतर या मुद्द्यावर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एस कार्तिकेयन यांच्या हस्ते श्री पांडुरंग आंबी यांचे लिंबू पाणी देऊन उपोषण सोडवण्यात आले. जर या प्रश्नावर दिनांक 31/8/2024 पर्यंत पेन्शन आणि पेन्शनल बेनिफिटवरील 32 कर्मचाऱ्यांना दिले गेले नाही, तर शिवसेना अनुसूचित जाती जमाती विभागाचे उपजिल्हाप्रमुख श्री विकास शिरगावे यांनी शिवसेना स्टाईल व महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष श्री अभिजित राऊत, शहर विभाग प्रमुख श्री अजिंक्य शिंदे यांनी मनसे स्टाईलने स्वतंत्र आंदोलन जिल्हा परिषदेवर करणार असल्याचे जमात बांधवांना समक्ष सांगितले. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी चंद्रकांत माने.
माझं नाव पांडुरंग भीमू आंबी. मी अमरण उपोषणाला बसलो आहे. आज 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिनाचा दिवस औचित्य साधून हा अमरण उपोषणाचा दिवस आम्ही निवडलेला आहे. त्याची पार्श्वभूमी काय आहे? काल कोल्हापूर जिल्हा परिषदमधून एक पत्र आलेलं आहे. ते पत्र कोणाच्या माझ्या संदर्भात आहे, पण राज्यपालानं पेन्शन संदर्भात काय यांच्यावर निर्णय घेतला तो काय सांगितलंय आणि तो अगदी थातूर मातूर आधी संपदा वर्क केलं, तुम्ही कागदपत्र कुठे जमा केले. मला 35 वर्षाची नोकरी करताना केव्हाही मला तुम्ही विचारलेलं नाही. नोकरी झाल्यानंतर मग 5 वर्षाने एकदा आधी संपदा वर्क केलं, त्यानंतर 1.5 वर्षानं आधी संपदा वर्क केलं.
त्याच्याही पुढे जाऊन शिक्षणाधिकारी, वित्त अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं, तुम्ही 14/12/2022च्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्तीस पात्र आहात. त्याप्रमाणे शाळेला ते पत्र दिलं, सर्व्हिस बुकामध्ये नोंद झाली आणि तो प्रस्ताव.